तो चर्चा करून नक्कीच सोडू. तुमचे मित्र इकडे बसलेले आहेत, ते पण तुम्हाला सांगतील. मी जो शब्द देतो तो पाळत असतो, नेहमी त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालत असतो. एवढीच आपल्याला विनंती करतो साहेब. मी मंगेशजींचा अतिशय माननीय मुख्यमंत्र्यांच्या वतीने, माननीय पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने, सरकारच्या वतीने खूप खूप आभार मानतो की त्यांनी मुख्यमंत्र्यांचा शब्द पाळला आणि सर्व शेतकरी बांधवांना पण शब्द देतो की आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्णपणे आम्ही त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून त्या सोडवायचा प्रयत्न करू.
साहेब, फक्त आमचा, आम्ही भोळे भाबडे शेतकरी, आमचा विश्वासघात होतो नका, फक्त एकच विनंती.
शंभर टक्के काळजी करू नका. काल तुम्ही अमित शहा साहेबांचं पण ऐकलं असेल.
पण सोशल मीडियाच्या माध्यमातून जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, भाऊंसारखे छोटे मोठे मीडियावाले आहेत, रविराज साबळेसारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि पूर्ण शेतकरी बांधवांचे काही लेकरं आहेत, त्यांनी आपला सोशल मीडिया चालवला आणि या आंदोलन करताना कृपया भाग पडला. आणि मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो व तसेच पूर्ण शेतकऱ्याच्या लेकरं या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला जरी आश्वासन दिलं असेल तर या आश्वासनाला लायक मी मागे हटत नाही, आपण मागे हटणार नाही. हे आंदोलन आपण शांततेत केलं, संविधानिक मार्गाने केलं. जर का आपल्याला धोका केला, जर का आपल्यासोबत धोका झाला तर आपण आतून उत्साहीने परत आंदोलन करू. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.
सरपंच मंगेश साबळे यांचं उपोषण अखेर अतुल सावे यांनी सोडलेलं आहे आणि पुढील उपचारासाठी मंगेश साबळे दवाखान्यामध्ये दाखल झालेले आहेत. जर आपण पाहिलं तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले होते. मंगेश साबळे यांच्या ज्या मागण्या होत्या त्यामध्ये प्रमुख मागणी होती शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी मदत मिळावी. यासह सतरा मागण्या घेऊन मंगेश साबळे हे तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. उपोषणाचा त्यांचा आठवा दिवस होता आणि या आठव्या दिवसादरम्यान मंगेश साबळे यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावत चालली होती. मंगेश साबळे यांच्या नाकातून रक्त आलं सुद्धा आलं होतं. मंगेश साबळे यांची तब्येत खालावलेली पाहून आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा दिला होता. अनेक राजकीय पक्षाचे नेते मंगेश साबळे यांची भेट घेत होते आणि मंगेश साबळे यांना पाठिंबा सुद्धा देत होते. सोशल मीडियावर मंगेश साबळे यांच्याच बातम्या सगळीकडं मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होत होत्या, तर काही टी व्ही चॅनलने देखील मंगेश साबळे यांची दखल घेतली होती, कारण की मंगेश साबळे हे शेतकऱ्यांसाठी लढत आहेत.
शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे त्याला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी म्हणून मंगेश साबळे हे शेतकऱ्यांसाठी उपोषण करत होते. अखेर मंगेश साबळे यांच्या उपोषणाची दखल सरकारनं घेतलेली आहे आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून अतुल सावे यांना मंगेश साबळे यांचं उपोषण सोडवण्यासाठी पाठवलेलं आहे. आता मंगेश साबळे यांच्या मागण्या मान्य करून मंगेश साबळे यांचं उपोषण सोडवण्यात आलेलं आहे. पण मात्र आता ज्या पद्धतीनं सरकारनं आश्वासन दिलं, अतुल सावे यांनी आश्वासन दिलं, ते आश्वासन किती दिवसात पूर्ण होईल हे देखील पाहावं लागणार आहे. पण मात्र मंगेश साबळे हे नेहमी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करत असतात. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मागंसुद्धा सरकत नसतात. आता सरकारने आश्वासन दिलेलं आहे, पण मात्र हे आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर मंगेश साबळे पुन्हा एकदा आंदोलन करतील, उपोषण करतील, पण मात्र शेतकऱ्यांना न्यायच मिळवून देतील असं देखील सांगितलं जात आहे. ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यांनी उपोषण देखील सोडलेलं आहे, यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.